<clears throat> मंडळी नमस्कार. शेतीमध्ये तणाचं त्या ठिकाणी फार डोकेदुखी वाढायला लागली. बारीक बारीक तण जे असेल किंवा गवत असेल हे खुरपून खुरपून त्या ठिकाणी शेतकरी राजा आमचा परेशान होतो आणि त्यामुळे तण काढण्यासाठी, तण मुळासकट उपटून काढण्यासाठी शेतीमध्ये नवनवीन अवजारं त्या ठिकाणी यायला लागले. हे ब्रश कटर त्या ठिकाणी आहे आणि हे ब्रश कटर विकण्याचं काम पंढरपूरमधील मेकॅनिकल लाईनला एक दुकान आहे नवक्रांती ऍग्रो मार्ट म्हणून. या ॲग्रो मार्टमध्ये प्रवीण देठे आणि नवनाथ देठे गेल्या अनेक वर्षांपासून करत आहे. नवक्रांती ॲग्रो सेंटरमध्ये किंवा नवक्रांती ॲग्रो मॉलमध्ये त्या ठिकाणी जवळपास तीनशे शेतीची अशी अवजारे, आधुनिक अवजारे की ती अवजारे शेतीला पूर्ण आधुनिक करते, स्मार्ट करते. आणि ती अवजारं अशी की मंडळी ती काम मजुराला त्या ठिकाणी शेतीकडे यायला भाग पाडत नाही. मजुराअभावी शेती ओस पडते, पण आज जी ओस पडलेली शेती ही यांत्रिकीकरणाच्या सहकार्यामुळे पुन्हा एकदा ती शेती डेव्हलप व्हायला लागली असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. कारण नवक्रांती ॲग्रो कंपनीमध्ये अशी लहान मोठे जवळपास ट्रॅक्टरपासून तर बारक्या बारक्या अशा लहान लहान यंत्रसाहित्यापर्यंत तीनशे शेती अवजारे विकण्याचं काम देठे बंधू त्या ठिकाणी करताय. आणि हे जे आपण साहित्य बघतोय, या साहित्याची आपण माहिती घेतोय, त्याला ब्रश कटर म्हटलं गेलं. हे ब्रश कटर नेमकं कसं आहे, ब्रश कटरसोबत काय काय अवजारं त्या ठिकाणी दिली, ब्रश कटरची किंमत काय, ब्रश कटर काय काय काम करतंय, ही माहिती नवक्रांती ॲग्रो कंपनीचे संचालक नवनाथ देठे यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
ही ब्रश कटर आहे, कसं याचा उपयोग म्हणजे काय, याचा फायदा काय होतो याचा?
हां, शेतीमध्ये समजा आपल्याकडे डाळिंबीची बाग आहे, कुणाकडे द्राक्षाची बाग आहे, कुणाकडे कशाची पेरूची बाग आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आपण आता बऱ्याच शेतकऱ्यांना तणनाशक मारलं तर क्वार्चिंग येणं, फळावर डाग येणं हा प्रकार घडू लागले.
हम्म. हम्म. हम्म.
मग शेतकऱ्यांनी असं ठरवलं की आपल्याला काहीतरी असं मशीन पाहिजे की तणनाशक न मारता ते गवत निघलं पाहिजे आणि त्या गवताचं मल्चिंग तयार होतं.
हम्म. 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 बरं.
आता ही मशीन आहे, ही पन्नास सीसी फोर स्ट्रोक मशीन आहे.
पन्नास सीसी फोर स्ट्रोक.
हा, आणि हिला जशी लहान शाळेत जाणारी मुलं असतात त्या पद्धतीनं ह्याला शाक दिली, त्याला बॅकपॅक म्हणतात, म्हणजे पाठीवरचं मशीन.
बरं. हां हां. बरं. बॅग. हां. हम्म, हम्म. हम्म.
तर ह्याच्यामुळे त्रास शरीराला कमी होतो.
हम्म.
दुसरी गोष्ट, बऱ्याच शेतकरी बांधवांना काय होतं की तणनाशकाचं मारायचं म्हणलं तर त्याला क्वार्चिंग येतंय, मारलं तर त्याचा इफेक्टच झाडावर जाणवतो, पिकावर जाणवतो, फळावर जाणवतो.
हम्म.
म्हणून साठी हे मशीन ब्रश कटर म्हणून आपण लॉन्च केलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोरीनं गवत कापते.
हम्म. दोरीनं.
हा, ती जी पुढे दोरी आहे त्या दोरीनं असं गवत कापून दाखवलं.
बरं. हां. ही दोरी पण तुम्ही देताय सोबत.
हा, हा एक बंडल आपण देतोय त्यांना.
ही दोरी सगळी नायलॉनची दोरी.
हा, ही दोरी नायलॉनचं रोप म्हणते त्याला. हा,
बरं. म्हणजे याला असं ब्लेडसारखं पातळ नाही, दोरी त्याला.
ब्लेड पण हा देतो. म्हणजे आता हे झालं दोरी, दोरीनं गवत कट होतं.
बरं. हां.
पण काही शेतकरी बांधवासनी ते गवताचा वापर गाई गुरांसाठी चारा म्हणून करायचं, तर ते ब्ल ब्लेडचं पान दिसतंय का तुम्हाला ऐंशी जागी, तर ते ब्लेडचं वापरू शकता.
हां. बर बर. हां हां. बापू ते पान घ्या. हां
तर ते ब्लेडचं पान जर वापरलं तर तुमचं गाई गुरांसाठी ते गवत वायपट जाणार नाही ना.
हां. बरं, हे सुद्धा पान लागू शकतं. बर बर बर
हा, हे ऐंशी दाती ब्लेड म्हणतात त्याला. तर ह्यानं काय होतं की गवत काढून साईडला पडतं.
बर.
किंवा आता हे जे दिसतंय हे साईड गार्ड म्हणतो त्याला, तर हे ह्याचा वापर तुम्हाला सांगतो.
हां हां. हम्म.
तर हे हे जे दोन आहेत तर हे काय म्हणतो याला साईड गार्ड, म्हणजे जर गहू कापणी यंत्र, गहू जर कापायचं असेल तर हे मशीन, हे इन्स्ट्रुमेंट बसवायचं, ह्याच्यामध्ये असं ब्लेड बसणार आणि हे जे साईडला पाडणार असं, म्हणजे एका बाजूला गव्हाचे थप्पे एका बाजूला.
हां. हं. बर. हां हां हां. हां. बर. हं. हां हां हां. बरोबर. एका बाजूला लावणार. हां.
तर हे ह्याचं एक माहिती तुम्हाला, म्हणजे शेतकऱ्यांसाठी ही गहू कापणी म्हणून एक नंबर काम करतं.
बर.
गहू असेल, तुमचं सोयाबीन असेल, आता सोयाबीन आता पेरायला लागले ते, पण ज्यावेळेस काढणीचा वेळ येते त्यावेळेस तुमच्याकडे हे जर ब्रश कटर असेल तर सोयाबीन गहू तुम्ही कापू शकता, काढू शकता, पडू शकता.
बर बर. हां. हं. साईडला कट करून एका बाजूला पडू शकतो. हां.
ब्लेडनं कट होणार आणि ह्या पत्र्यानं साईडला पडणार.
हं. बरोबर. हां
तर असं हे साईड कापणी यंत्र आहे.
हां
ह्याला इथं तुम्हाला सेफ्टी गार्ड दिलंय, जाळी दिली, त्यानंतर अजून एक तीन पाणी पण ब्लेड दिलंय असं.
हां हां. बर बर. हां हां
हे बघा ही ब्लेड. तर हे झालं. आता बघा ते दोरी बंड, दोरीनं गवत कापण्याचं यंत्र झालं, त्याला स्टीमर म्हणतो आपण.
हां हां. बरं बरं. हां हां.
तो स्टीमर येणार, त्यानंतर हे असे दोन ब्लेड येणार, ऐंशी दाती आणि तीन दाती, आणि हे गार्ड येणार, हे गहू कापायचे, आणि हे सेफ्टी गार्ड एक येणार, हेल्मेट म्हणजे काय, हा डोळ्यात वगैरे असं उडून हे असं बसणार अशा प्रकारे.
हं. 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 बरोबर आहे. डोक्याला आपलं हेल्मेट, आपलं काही इजा होऊ नये म्हणून. हां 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 हां. आणि ही काय त्यासोबत?
हा आता काय आहे, बऱ्याच शेतकरी बांधवांना ह्याच्यावर अजून काय काय चालतंय हे माहिती नाही.
बर बर बर.
मग आम्ही काय केलं, ह्याच मशीनवर जर अनेक कामं होत असतील, समजा आता आपल्या शेतामध्ये झाडं आहेत, झाडाच्या फांद्या आहेत, तर कट करायचे, त्यावेळेस वेगळं एखादं चेनसॉ घ्यावा लागतं.
हं. हं. हां हां हां. बर बर.
तर ते न घेता आपण ह्याच चेनसॉचा वापर करून, म्हणजे हे पुढं बसतं त्या ठिकाणी.
हां. हं. हं. पुढे हां, तोंडाला.
तर आता बापू दाखवतील कुठं बसतंय, हे तोंडाला बसतं.
हं. हां
आणि उंच जर थापा असेल काय असेल तर शेवग्याचा थापा असेल, कशाचा असू द्या, तर ते चेनसॉच्या माध्यमातून तुम्ही कट करू शकता.
हां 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 हां. हं. बर बर. म्हणजे तेही काम करू शकतं.
हा हेच मशीन काम.
म्हणजे ब्रश कटर किती कामं करतं? अजूनही एक हे आले ही एक मशीन.
हा आता हे जे आहे हे रोटरनी, म्हणजे आता समजा डाळिंबीची बाग आहे, मध्ये खत घातलं तर खत कालवणी, खुरपणी, तर ही अठरा इंचाची साईजमध्ये आपण बनवलंय.
हां. बर. हां हां हां. बरोबर. बर.
ह्यामध्ये तुम्हाला रोटरनी, बुडं चाळणी, तर हे काम करतो.
हां. बर. किती कामं करतोय ब्रश कटर? म्हणजे नुसतं गवत काढण्याचं काम पहिले लोकांचा समज होता, आता ही किती कामं करू शकतो?
हां आता मजूर वाचवतंय म्हणजे बघा, खत कालवणी, रोटरनी, खुरपणी, त्यानंतर मल्चिंग तयार करतंय तुमचं जाग्याला गवत सुटल्यानंतर.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बरेच शेतकरी तणनाशक मारून ते गवत काय होतं, जळून जातं, जमिनीत त्या तणनाशक मुरतं.
जळून जातं. हां. अंश राहतो.
पण हे ब्रश कटर जर वापरला तर ते तणनाशक न मारता ह्या गवत जी कट होणार आहे त्याचं मल्चिंग तयार होतं.
हं. हं. बरोबर.
ते जमिनीत जर गाडलं खत, म्हणजे ते ही गवत, तर त्याचं खत तयार होतं.
हं. गवत. बरोबर आहे. हां हां.
म्हणजे हे दोन्ही फायदा आहेत. शेती दृष्टिकोनातून हे मशीन म्हणजे शेतकऱ्याला जे काय ऑर्गॅनिक शेती करतात त्यांना हे जर महत्त्व कळालेलं आहे.
हं. कसं याचं म्हणजे मेंट आता काय काय पेट्रोल का डिझेल आहे?
पेट्रोलवर आहे.
पेट्रोल आहे. कसं तास चालतंय?
आता हे पन्नास सीसी फोर स्ट्रोकमध्ये एका लिटरला सव्वा तास चालतं, सव्वा ते दीड तास.
बरं, दीड तास. हां हां.
हां, ॲव्हरेज ह्याचं भरपूर आहे. आणि ह्याला ऑइल टाकायची गरज नाही.
बर
एका लिटर पेट्रोलमध्ये चाळीस मिली ऑइल टाकायचं होतं, ते पूर्वी मशीनी होत्या, ते ते टू स्ट्रोकच्या मशीनी होत्या.
बर. हां हां हां
आता ह्याच्यामध्ये फोर स्ट्रोक मशीन आलं आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही साईडला शंभर मिली फक्त ऑइल बसतं या ठिकाणी.
हां. बर. हां हां हां.
हो, इथं ऑइलचं नाव, तर इथं शंभर मिली ऑइल बसतं.
तिथं दिसतंय. हां हां
बाकी पेट्रोल कोरं टाकायचं, ह्यात चालू करायचं, मशीन चालू होतं.
हां. हं.
इथून मशीनला असं
एका लिटरमध्ये सव्वा तास काम करतं.
सव्वा तास आरामशीर.
किती क्षेत्र हे करू शकतं मग?
साधारणतः एकरामध्ये समजा एका तासामध्ये एकर कवर होतंय. हा बाग, हो बाग कवर होत.
एकर कवर होतं. बर, एवढी बाग कवर होते. याचा मेंटेनन्स वगैरे कसा असतो?
ह्याला झिरो मेंटेनन्स आहे.
बर.
आणि सगळ्यात मेंटेनन्सचा गोष्ट आपण बघितली तर हे आपण जे पार्ट आहेत ते बाहेरचे काय लांब लांबचे शेतकरी असतात, समजा प्लग असेल, कार्बोरेटर, हे सॉरी पिस्टन, रिंगा, हे त्यानंतर ऑइल शील, हे फ्रीमध्येच देतोय मशीनसोबत.
हं. हं. हां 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 हां. फ्रीमध्ये. बर बर.
म्हणजे पुन्हा त्यांनी आम्हाला फोन का म्हणजे केला, पार्ट आमच्या ही गेला म्हणायची गरज नाही, पार्ट त्यांच्यासोबतच अशा बॉक्सामध्ये देऊन टाकतो.
हं. हं. किती किंमत ठेवली मग तुम्ही असं कसं आहे?
आता हे जे वीस ते बावीस हजार ऑनलाईन किंमत आहे, पण आपण एक शेतकऱ्यांना सगळी अवजारं, म्हणजे आता ही तुम्हाला दाखवली ही चेनसॉ, ही रोटर, हे सगळेच तुम्हाला ही दोरी बंडल आणि घरपोच, म्हणजे घरपोच म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी एस टी पार्सलला आम्ही पाठवून देतो.
बर. हां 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 हां. हं. बर बरं बरं. हां हां हां.
तर हे जे पंधरा हजार पाचशे रुपये किंमत ठेवली
ऑनलाईन किंमत किती आहे?
ऑनलाईन वीस ते बावीस हजार रुपये किंमत आहे पन्नास सीसी फोर स्ट्रोक.
पन्नास सी सीची. आणि तुम्ही किती ठेवली आहे?
हां, आपण पंधरा हजार पाचशे रुपये ठेवली.
पंधरा हजार.
इथून नेणाऱ्याला पंधरा आणि घरपोच पाहिजे असेल तर पंधरा पाचशे.
बर. हां. पाचशे रुपये ते येणं जाणं त्या ट्रॅव्हलिंगचा खर्च.
हां, ट्रॅव्हलिंगचा खर्च.
तुम्ही आता हे डेमो पण करून दाखवतात.
हां, इथं काय रान आहे आपलं, किंवा इथून एक आठ किलोमीटर रान आहे, तिथं रानात शेतकरी म्हणला बुवा आपल्याला वेळ असेल, त्यांना वेळ असेल तर चालवा म्हणतो आम्ही, तुम्हाला ही मशीन देतो त्यांच्या ताब्यात, शेतकरी स्वतः चालवतात.
हां. हं. हं. हं, हं. नवक्रांतीचं असं वैशिष्ट्य आहे मी ऐकून आहे की तुमच्याकडे एखादं मशीन घ्यायला आला, तीनशे मशीनपैकी कुठली, मग ट्रॅक्टर असू द्या किंवा एखादं बारीक ग- गवत काढायचं मशीन आहे, तुम्ही ती शेतकऱ्याला स्वतःच्या रानात चालवून दाखवता, त्याचं समाधान झालं, तो हसला तर तुम्ही विकतात, असं ऐकून आहे.
हां, त्यांनी स्वतः चालवतात आणि मग चालवल्यानंतर बिल करतात.
बर. हां.
पण असं कसं आहे, त्यांनी वेळ काढून यायला पाहिजे, नाहीतर त्यांनी गडबडीत आले आणि चालवून दाखवा चालवून दाखवा असं होत नाही.
बर बर बर. हां हां हां.
कारण आमच्या पुढं कस्टमर असतो, मग त्यांना आम्ही काय करणार.
बरोबर बरोबर.
आम
नाही, मग हे असं तुम्हाला कल्पना कशी सुचली की बाबा चालवून दाखवतो, आमच्या रानात प्रयोग करून दाखवतो, मग समाधान झाल्यावर विका, असं का?
काय होतं, शेतकऱ्याला वाटतं की हे व्हिडिओ दाखवतात ऑनलाईन म्हणजे ती काय खरं नसते असं वाटतं त्यांना.
हां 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 बरोबर. हां हां
मग आम्ही काय म्हणतो, ही तुम्ही चालवा बघा, तुम्हाला वाटतंय खरं, खात्री करा, पटलं तर घ्या.
हां बरोबर. खात्री करा, पटलं तर घ्या.
किंवा बरेच शेतकरी म्हणतात की आम्हाला एखाद्या शेतकऱ्याचा नंबर द्या.
बरोबर
आता एवढं नंबर देणं शक्य होत नाही, पण निदान त्यांनी स्वतः जरी चालवलं तरी सुद्धा काय अडचण नाही.
बरोबर. हां. हं.
स्वतः चालवतात. डेमोला मशीन ठेवलेलीच असती एक आम्ही, ती मशीन त्यांनीच पेट्रोल टाकायचं आणि चालू करायची.
हं, हं. आता तुम्ही तुमचे अवजार विकता, मग याच्यामध्ये तुमचा वेळ, पैसा किंवा मजूर लावणे व भरपूर वेळ जात असेल, मग तुम्हाला असा त्रास वाटत नाही का?
आता कसं आहे, त्रास तर एक शेतकऱ्याची मुलं आहे आम्ही, शेतकऱ्याला काय त्रास होतोय ते आम्हाला माहिती आहे, नाहीतर शेतकऱ्याचा त्रास वाचवण्यासाठी आपण नाही करायचं तर मग कोण करणार, असं नाही.
हां, बरोबर. हां, बरोबर. हां हां हां. म्हणजे म्हणजे पंढरपूर तालुक्यात किंवा जिल्ह्यात पहिलं तुमचं असं दुकान असेल की सगळं तुम्ही डेमो करून दाखवता, समाधान झाल्यानंतर विक्री करतात वगैरे म्हणजे?
हां, हो हो. काय आहे, पूर्वी आम्ही सुरुवातच अशी केली की डेमोपासून, म्हणजे सुरुवातीला आधी मशीन विकायला आणल्या तेव्हा शेतात जाऊन डेमो दाखवत होतो.
बर बर बर. हां. बर बर.
आता शेतकऱ्याला आम्ही इथं बोलवून वेळ असला तर डेमो दाखवतो, आमची मुलं दाखवतात आता, म्हणजे कामगार वगैरे.
हां. बर बर. हां हां.
कधी कधी एखाद्या वेळेस मी बाहेर गावाला असतो किंवा असतो तर मुलांना सांगितलेलं असतं डेमो मशीन द्या चालवा.
हं,
पण सुरुवातीच्या काळात तेव्हा ही मशीनच काय माहिती नव्हतं.
हं. हां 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 हां.
आता इथं भवाळी म्हणून गाव आहे, तर त्या गावात आम्ही जायचो, शेतकऱ्याचं ती बाग असायची, त्या बागेत ती म्हणायचं चालवून दाखवा कशी चालती बघू द्या आणि मग पैसे देतो.
हं, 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 हं.
त्या काळात म्हणजे दोन हजार सोळा साली, आज पंचवीस साल आहे.
हां. आता बदल होत गेला.
हा, तेव्हा मशीन एक जण तर काय म्हणला, ही मत मोजायचं आहे म्हणला, <laughs> मतदान चालू होतं, ती म्हणला हे काय वेगळंच आहे, म्हणजे बघायलाच नव्हतं.
बर बर बर. हां. बघायलाच नव्हतं. बरोबर.
हा, त्या काळात आम्ही हे मशीन विकत होतो.
किती कुठं कुठं मशीन विकली गेली आतापर्यंत?
आता मापच नाही, आता तुम्हाला पूर्ण भारतात आपण इथून माल देतो, पूर्ण भारतात दुकानदार बी तेवढेच नेतात आणि शेतकऱ्याचा तर काय विषयच नाही, शेतकरी तर काय असे भरपूर ऑनलाईनच खरेदी करतात.
बर. पूर्ण भारतात पंढरपूरमधनं? हां. हं. याचं मग मेंटेनन्सचं कसं असतं काय?
याला काय आता प्रत्येक टू व्हीलरचे मिस्त्री गावोगावी झालेत. हे फोर स्ट्रोक मशीन आहे, काय याच्यात खोलायचं काय पार्ट गेलेलं टाकायचं, सगळे पार्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत.
बरं. हां हां. काळजी काय घ्यावं लागते याची काम झाल्यानंतर?
ऑइल बदली सगळ्यात मेन म्हणजे ऑइल दहा वीस तासाला ही जी ऑइल बदली करणे, आणि इथं एक डस्ट वगैरे धुरळा जाण्यासाठी गादी असते, ती साफ करायची वेळेवेळी, आणि लोडवर चालवायचं नाही, म्हणजे फ्री मशीन चाललं पाहिजे, सारखं लोडवर नाही नाही, म्हणजे त्याला हवेत थोडी गती मिळली पाहिजे.
बरं. हं, हं, हं. बर बर बर. बरोबर. जास्त असं जमिनीला दाबून चालवायचं नाही. बर. बरोबर. हां.
आता मशीन मारलं चालवलं की थोडीशी हवेत आणलं का अजून गती वाढते, पुन्हा मारायचं, सात ते आठ हजार आर पी एमनं फिरतं ती, हां, एवढ्या गती असते त्याला, थोडी काळजी घ्यायला लागते.
हं, हं, हं. बर. बापरे! बरं, एवढं. हां. आणि ती वायर जी पुढची आहे मग ती ही तुम्ही एक्स्ट्रा वायर कधी बदलायची असते काय?
आणि अजून एक सांगायचा विषय, शेतकरी काय करतात, वस्तू भारी स्टँडर्ड घेऊन जातात आणि कोण तर आलं की त्यांना भेट रेटत नाही, पाहुण्याला देऊन टाकतात, आणि तो ऑइल बघत नाही काय नाही, घोटाळा झाला का आपल्या आणा दारात आणून ठेवतात.
हां हां, तसं कर. हां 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 हां. बरोबर.
म्हणजे हे करायचं नाही, म्हणजे असं करू नका असं नाही म्हणत मी, पण आपली मशीनची काळजी आपण घ्यायची, दिली तर त्याचा घोटाळा होणार आहे आपले.
हां हां हां. आपण घ्यायला पाहिजे. बरोबर. घोटाळा होणार. आणि पण दिली तर त्याला सांगा कसं चालवायचं काय.
हा, हे महत्त्वाचं ध्यानात ठेवायचं की दिली तर बाबा ह्याला ऑइल बदल, लोडवर चालवू नको, का तर ही मशीन म्हणजे तुमचं मजूर वाचवते.
बरोबर. हं. बरोबर.
नाही म्हणलं तर दिवसाला तुमचं चार पाच हजार रुपयाचं काम करतं एक मशीन.
काम करतोय. ही झाडंच किती उंचपर्यंत झाड हे करू शकतो तुम्ही? जे हा जो पाता दिला आहे ते कवच फांदी काप दहा फुटापर्यंत.
हे दहा फुटाचं कवर करतं. आपण माणसाची हाईट पाच फूट असते आणि ह्या दांडीची एक पाच फूट हाईट, म्हणजे दहा फुट जर तुम्हाला साप एखादा फाटा तोडायचा असेल काय तर करू शकतो.
हां हां. आता जी पुढची वायर जी ही वायर मग कधी बदलावं लागते काय?
हे झिजत जाते ऑटोमॅटिक आणि मग त्याच्यामध्ये सुद्धा आतमध्ये वायर असते.
बर. हां. बर बर.
तर एक साधारणतः पाच ते सहा फूट वायर असते. ती वायर ऑटोमॅटिक पुढचं पुश बटन दाबलं आणि दोन्हीकडून ओढलं का ती बाहेर येते.
हां.
आता दुसरं एक आपल्याकडे लोखंडी पण त्यामध्ये मिळतं, फायबरचं असल्यामुळे कदाचित दगडाला लागून फुटतं, पण आम्ही ह्याला लोखंडी सुद्धा देतो काय शेतकऱ्याला.
बर बर बर. मग ते समोरचं गट्टू का ती वायर?
गट्टू गट्टू वायर हीच राहते, वायर हीच
गट्टू. बर बर. समोरचा जो गट्टू तो तुम्ही लोखंडी देताय, दगडाला लागून काही होऊ नये म्हणून.
लोखंडीचं पण देतो. मागणी केली शेतकऱ्याने तर देतो त्यांना लोक.
बर. काम झाल्यानंतर काय काळजी घ्यायला पाहिजे? ऑइल बदलीचा महत्त्वाचा विषय सांगितला, पण अजून काय काळजी घ्यायला पाहिजे?
हां, आता काळजी म्हणजे काय, काम झाल्यानंतर ठेवणं व्यवस्थित, उंदराने वायर कुरतडून ही ती व्यवस्थित एका ठिकाणी ठेवणं महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि पेट्रोल जे आहे ते काढून ठेवायचं, त्यात हां त्याच पेट्रोल ठेवून ते खराब होऊन जातं आणि पुन्हा तेच चालू करता तुम्ही, तर तसं न करता पेट्रोल नवीन फ्रेश टाकत राहणं, तर थोड्या किरकोळ गोष्टी आहेत त्या.
हम्म. बर. काम झाल्यानंतर. बरोबर. हां. हम्म, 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 हम्म. आता एवढी ती तुम्ही साहित्य देताय, ही पाच सहा प्रकारचे साहित्य, मग असं कुठं कोण देत देण्याचा प्रयत्न करतंय का काय, कसं वाटतं?
नाही नाही एवढ्यात अहो मशीन सुद्धा देत नाही ते.
बर
हां, ह्या अशी पन्नासीची फोर स्ट्रोक मशीन, तशा मशीनी चायनामध्ये साध्या मशीनी तुम्हाला एकदम सात आठ हजाराला मिळतील मार्केटमध्ये, पण ह्या क्वालिटीची, ह्या ब्रँडची आणि हे असं रोटर, त्यानंतरचे असं चेनसॉ, एवढं सगळं साहित्य, स्पेअर पार्ट, त्यानंतर हे असं पानं, हां पाण्याचा सर, पुन्हा इन्स्ट्रुमेंट काय त्याला म्हणतात मॅन्युअल आहे, युजर मॅन्युअल, तर हे सगळं नाही.
बर बर. हम्म, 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 हम्म. बर बर. हां, पाण्याची पण पिशवी त्या ठिकाणी आहे. हां हां, बरोबर. हां
म्हणजे आता आपण काय जगाचं नाही बोलत, पण आपण तर देतो.
हां. हम्म.
अगदी दहा जणांकडून एक एक रुपया काढायचा, एक जणाकडून दहा रुपये नाही काढायचं.
बरोबर. केवळ शेतकऱ्याची मुलं असल्यामुळे सगळं करताय तुम्ही.
हां, आपल्याला माहिती आहे रानात किती खर्च आहे शेतकऱ्यासनी.
हां, पण शेतकऱ्यांनी नेलेल्या तर काय तुम्हाला रिस्पॉन्स आला लोकांचा?
शेतकऱ्याने नेल्यावर सांगतात की आमच्या मशीननं यावर्षी भरपूर बचत केली, आम्हाला भरपूर बाबा मजूर लागत होते, आमच्या बागेवर आता डाळिंबाला सेन्सिटिव्हपणा जास्त असतो, तेव्हा डाळिंब बागायतदाराने तर तणनाशक कधीच मारू नये, कारण त्याचा रिझल्ट बाग जाताना कळतो.
हम्म, हम्म. बरोबर. हां, बरोबर. हां, सुवर होतो. हां,
तर त्यावेळेस तुम्हाला हे मशीनची किंमत पंधरा पाचशे तुमचं कधीच फिटून जाणार आहे.
बरोबर. हां.
बागावर जी शायनिंग आहे ती तणनाशक मारून जाते ती शायनिंग, तर हे मशीन वापरल्यावर निश्चितपणानं भारी.
हम्म, हम्म, हम्म. किती फुटापर्यंत तण ही काढू शकतं म्हणजे ते?
साधारणतः एक फुटाचं तण काढतंय, आणि गहू वगैरे असेल तर एवढा जरी गहू असला तर ती काढतंय.
एक फुटापर्यंत. बरं. काढून साईडला ते टाकतंय, म्हणजे सोपं आहे वापरायला, मशीन सोपं आहे, काय एवढं अडचण नाही.
हां, एकच नंबर वापरा, काय नाही.
आणि पाठीला त्याला पुशन योग्य दिले असल्यामुळे ती सोपं आहे पाठीला काय.
हां, ही काय गादी दिली नाही तर गादी औषध हां,
हां, त्यामुळे त्रास काय होत नाही. तर मंडळी आपण पाहिलं नवक्रांती ॲग्रो कंपनीचे नवनाथ देठे यांच्याकडे जे ब्रश कटर आहे, ब्रश कटर काय तीनशे अवजारापैकी कुठलंही असं अवजार नाही की ते अवजार सिंगल देत नाही, त्या अवजारासोबत काही ना काही वस्तू त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देतात आणि शेतकऱ्याला समाधानी करण्याचं काम करतात. कारण मंडळी नवनाथ देठे आणि प्रवीण देठे ही स्वतः शेतकऱ्याची मुले, शेतकऱ्याची मुलं असल्यामुळे शेतकऱ्याला काय कष्ट असतं हे ते स्वतः जाणतात. म्हणून आज या ब्रश कटरबरोबर पंधरा हजार किती
पंधरा हजार पाचशेला घरपोच.
घरपोच पंधरा हजार पाचशेमध्ये किती वस्तू सोबत देत आहे तुम्ही?
ठीक आहे. योगा मशीन, त्यानंतर दोन ब्लेड, त्यानंतर ही चेनसॉ आणि रोटर आणि ही दोरी बंडल, वायरचं बंडल.
हां हम्म. हां रोटर एवढ वायरचं बंडल, एवढ्या सगळ्या वस्तू हे ते शेतकऱ्याला फ्रीमध्ये देत आहे. त्यांचा एकच उद्देश आहे, मशीन तर विकल्या गेलं पाहिजे हा उद्देश त्यांचा आहे. शेवटी हे व्यावसायिक आहेत, पण त्या ठिकाणी माझा शेतकरी राजा कुठेतरी स्थिर सावर व्हायला पाहिजे. जो शेतकरी यांत्रिकरणाकडे वळायला लागला आहे त्या शेतकऱ्याला सुरुवातीलाच त्या ठिकाणी भलमसाठ किंमत लावून जर एखादी वस्तू विकली तर शेतकरी पुन्हा वस्तू घेण्याचं धाडस त्या ठिकाणी करत नाही. त्यामुळे माफक दरामध्ये ना नफा न तोटा या तत्वावर दुकान चालवण्याचं काम नवनाथ देठे आणि प्रवीण देठे गेल्या अनेक वर्षांपासून पंढरपूरमध्ये करताय. म्हणून यांच्याकडे आज राज्यातील नव्हे तर देशातील अनेक शेतकरी नवक्रांती ॲग्रो कंपनीमध्ये जोडले जात आहे. कारण एक नव्हे तर तीनशे वस्तू यांत्रिकीकरणाच्या, शेतीला आधुनिक करणाऱ्या तीनशे वस्तू विकण्याचं काम देठे बंधू त्या ठिकाणी करताय. ज्या शेतकऱ्यांना ब्रश कटर पाहिजे असेल त्या शेतकऱ्यांनी नवक्रांती ॲग्रो कंपनीशी संपर्क केला तर त्या शेतकऱ्यांना, तालुक्यातल्या शेतकऱ्यांना घरपोच मशीन मिळेल. बाहेरचे शेतकरी असतील तुमचा ट्रॅव्हलिंगचा खर्च जो असेल तो माफक दरामध्ये घे घेतला जाईल आणि देठे बंधू ती वस्तू शेतकऱ्या दारामध्ये त्या ठिकाणी पोच करतील. दुसरं वैशिष्ट्य असं की तो वस्तू जी घेतो शेतकरी त्या वस्तूचा सगळा डेमो समाधान झाल्यानंतर त्या तुम्ही शेतकऱ्याला विकतात. हे फक्त शेतकऱ्याची मुलंच मंडळी या ठिकाणी करू शकता. मंडळी शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वास्तव असताना यशोगाथा आपल्याला घर बसल्या पाहता येतील. धन्यवाद.